नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पैठण. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 8200 रुपये, कमाल दर 9600 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आहे 25 क्विंटल. किमान दर 9446 रुपये, कमाल दर 9570 रुपये, सर्वसाधारण दर 9510 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आहे 2700 क्विंटल. किमान दर 8800 रुपये, कमाल दर 10,285 रुपये, सर्वसाधारण दर 9600 रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर. आवक आहे 110 क्विंटल. किमान दर 9000 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 9500 रुपये. पुढील बाजार समिती परळी वैजनाथ. आवक आहे 26 क्विंटल. किमान दर 9300 रुपये, कमाल दर 9521 रुपये, सर्वसाधारण दर 9400 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम. आवक आहे 530 क्विंटल. किमान दर 9500 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 9800 रुपये.